गोकुळशी संलग्न असणाऱ्या kolhapur जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी सहकारी पतसंस्थेची अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शाहूपूर येथील महालक्ष्मी सांस्कृतिक भवन येथे पार पडली. चेअरमन सचिन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत ही सभा खेळीमेळीत पार पडली. यावेळी चेअरमन सचिन पाटील यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील संस्थेच्या प्रगतीचा अहवाल सभेसमोर सादर केला. तसेच शेअर भांडवलावर आठ टक्के लाभांश देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. संस्थेचा सुवर्ण महोत्सव निधी तरतूद, सभासदांसाठी ऐच्छिक विमा योजना सुरू करणे, संस्थेच्या इमारतीची दुरुस्ती व सुधारणा करणे आदी मुद्द्यांवर चर्चा होऊन एकमतानं मंजुरी देण्यात आली. तसेच कर्मचारी आणि सभासदांचा सत्कार करण्यात आला. यावेळी chairman Sachin Patil, vice chairman Pandurang Kapse, संचालक राजेंद्र चौगुले, जयदीप आमते, रामचंद्र पाटील, गोविंद पाटील, तुकाराम शिंगटे, सुनील वाडकर, संदेश भोपळे, सतीश पवार, दत्तात्रय डवरी, अशोक पुणेकर, संचालिका माधुरी बसवर, गीता उतुरकर, पतसंस्थेचे सचिव संभाजी माळकर, सभासद कर्मचारी आदी उपस्थित होते.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.